माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
फक्त उठला की पुढारी आणून सर्व पुढारी ह्या ठिकाणून जाता, पण काम करायला कोणाची काही गरज नाही पडली.
खड्डे रोजचे इथे ॲक्सिडेंट वगैरे होत होते. मग आम्ही विचार केला, आपल्या अजय मेपर खन्ना भाऊंना फोन केला. मी म्हटलं भाऊ असं असं समस्या आहे.
या ठिकाणी म्हणजे सीमेचा प्रश्न येतो की यावल फैजपूर हे कोणची सीमा आहे मला सांगा. फक्त तीन गड्डे बुजासाठी ठेकेदार हे तीन गड्डे बुजू शकला नाही.
पूर रस्त्यावरती हे खड्डे पडलेले होते टोल नाक्याच्या पुढे, तर तिथं आम्ही का दुकानदार मंडळी आणि गावातील सुज्ञ नागरिक, आमचे मेजर आहे, काही भुसावळ खन्ना भाऊन ते आले, काही शिवाजी काका, या सर्वांनी आम्हाला मदत केली. आमच्या भोरटेचे अनिल भाऊ यांनी सर्वांनी मिळून आम्ही हे स्वखर्चाने गड्डे बुजून एक कोणाचा तरी जीव वाचावा यामागची आमची भावना हीच आहे किंवा कोणत्या तरी त्या गड्ड्यामुळे काही जीवितहानी होणे, काही वित्तहानी होणे, गाड्यांचं नुकसान नाही, जीविताचं नुकसान होणे, त्यामुळे आम्ही सुज्ञ विचाराने आज गड्डे बुजवलेले आहे.
जसं आता हे खड्डे रोजचे इथे ॲक्सिडेंट वगैरे होत होते. मग आम्ही विचार केला, आपल्या अजय मेपर खन्ना भाऊंना फोन केला. मी म्हटलं भाऊ असं असं समस्या आहे, ठीक आहे. मग आमचे चौखर्चाने हे करून पूर्ण मंडळी आमची सुनील भाऊ, अनिल भाऊ, गावातले मिस्त्री मंडळी, गावातील सर्वांनी मिळून मिसळून आम्ही हे केलं.
सहकारी सुनील वगैरे मिस्त्री गावातले आमचे.
हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला, या रस्त्यावरतून लाखो लोक रोज वापरता.
आता काही लोकांना बाहेरून जायला लांब पडत होतो, तर लोक शॉर्टकट नाही इकडून जाता. हा रस्ता धुळे शिरपूरपर्यंत जातो, तिकडे हायवेला मिळतो, इकडे सुद्धा इंदूरपर्यंत जातो. या रस्त्याने रोज रात्रंदिवस दुधावाले आहे, गाड्यावाले आहे, रिक्षावाले आहे, इतकी ट्रॅफिक असते. आणि हे दोन रोडाच्या मध्ये हे खड्डे झालेले आहे. पूर्ण महाराष्ट्रात खड्डे झाले ते जाऊ द्या, पण हा जो रस्ता आहे यावलवाल्यांनी इथपर्यंत त्यांच्या हद्दपर्यंत काम केलं आणि फक्त पाच फुटावरती त्यांनी हे तीन खड्डे बुजले नाही. या ठिकाणी ह्या महिन्यामध्ये जवळजवळ किती लोकांचे ऍक्सिडेंट झाले, त्यांचे हात गेले, कोणाचा पाय गेला, पण याच्याकडे कोणी लक्ष घेत नाही. फक्त उठला की पुढारी आणून सर्व पुढारी ह्या ठिकाणून जाता, पण काम करायला कोणाची काही गरज नाही पडली. आज रोजी कोळी समाजाचे हे सर्व लोक, हे भाऊ यांचे हॉटेल समोर आहे, हे सुद्धा सदस्य आहे, पण हे काय करी घेणार आहे? यांची बॉडीमध्ये तसे लोक नाही आहे. वास्तविक यांनी ते काम करायला पाहिजे यांच्या बॉडीनं, पण ते लोक नसताना यांनी ते पुढाकार घेतला, या गाववाल्यांनी हा पुढाकार घेतला आणि या ठिकाणी हे गड्डे बुजासाठी यांनी मला फोन केला की आम्ही या ठिकाणी हे गड्डे बुजणार आहे. तो करताना यांनी पैसे गोळा केले आणि हे खड्डे बुजले. जर सीमा या ठिकाणी म्हणजे सीमेचा प्रश्न येतो की यावलनं फैजपूर हे कोणची सीमा आहे मला सांगा. फक्त तीन गड्डे बुजासाठी ठेकेदार हे तीन गड्डे बुजू शकला नाही. आणि हा रस्ता इतका वापरचा आहे की या ठिकाणूनच माणसाला जावं लागतं, समजा त्याचा मृत्यू या ठिकाणी आहे असं धरून चाला, पण काही कोणी लक्ष घ्यायला तयार नाही. आताच इथून दोन तीन आमदार लोक सुद्धा गेले, काही माजी आहे, काही आजी आहे, सर्व या ठिकाणून जाता, पण लक्ष घ्यायला कोणी तयार नाही आहे. तरी समाज बांधवांनी काही लोकांनी मिळून हे काम तो करताना केलेलं आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे, आता त्यांना निवडणूक लढायची आहे तर त्यांनी याच्यावर लक्ष घ्यायला पाहिजे होतं, पण तसं काही कोणी करत नाही आहे.
आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा आई अंबेचा, माझ्या माऊलीचा आई अंबेचा. आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा आई अंबेचा.
Back, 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 back. We're back from the dead. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.